नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल मिलिंद टेक्निकल गुरु.
शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंत कर्ज माफ. काय आहे बातमी ही नेमकी बघा. महात्मा ज्योतिराव फुले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना 21 डिसेंबर रोजी उद्धव ठाकरे सरकारच्या स्थापनेनंतर सुरू करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देणे आणि त्यांचा कर्जाचा बोजा कमी करणे हा आहे. बघा काय आहे ती योजनेची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे बघा. योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत ती बघा. राज्यातील शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ऊस व फळपिकासह इतर पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनाही याचा फायदा होणार आहे. चौथा आहे, कर्जमाफीची रक्कम शासनाकडून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. मध्ये मध्यस्थीमध्ये कोण नसणार आहे मित्रांनो. बघा इथे योजनेची पात्रता काय आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, अल्प किंवा अत्यल्प भूधारक शेतकरी असावा, राष्ट्रीयकृत व्यापारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडून घेतलेल्या पीक कर्जाची वेळेवर परतफेड केलेली असावी. चौथा आहे, 30 सप्टेंबर 2023पर्यंत घेतलेले कर्ज या योजनेअंतर्गत विचारात घेतले जातील. इथे बघा अपात्र व्यक्ती कोण कोण आहेत ते बघा. इथे अपात्र व्यक्ती दिली आहे. इथे माजी मंत्री, आमदार, पहिला आहे माजी मंत्री, माजी आमदार आणि खासदार. दुसरे केंद्र आणि राज्य सरकारचे अधिकारी आणि कर्मचारी, मासिक पगार 25,000पेक्षा जास्त, चतुर्थ श्रेणी वगळता. राज्य सहकारी साखर कारखाने, कृषी उत्पन्न बाजार संस्था, सहकारी दूध संघ, नागरिक सहकारी बँका, सहकारी सूतगिरण्या यांचे अधिकारी, मासिक वेतन 25,000 रुपयांपेक्षा जास्त. चौथा आहे 25,000 रुपयांपेक्षा जास्त मासिक पेन्शन प्राप्त करणारा व्यक्ती. पाचवा आहे कृषी उत्पन्नाव्यतिरिक्त आयकर भरणारे लोक. ह्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना नाही मिळणार हा लाभ. आवश्यक कागदपत्रे बघा काय आहेत ती. योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. बघा, पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे पत्त्याचा पुरावा, तिसरा आहे बँक खाते पासबुक, चौथा आहे मोबाईल नंबर आणि पाचवा आहे पासपोर्ट आकाराचा फोटो. अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे ती बघा तुम्ही. खालीलप्रमाणे ही अर्ज प्रक्रिया. योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मुख्य पृष्ठावरील अर्ज करा पर्यायावर क्लिक करा. आवश्यक माहिती भरा, जसे की व्यक्तिगत तपशील, बँक खाते माहिती आणि कर्जाचे तपशील, आपली सर्व काही डिटेल्स आहे आपण ती व्यवस्थितपणे भरा. सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा व्यवस्थितपणे. माहिती पुन्हा तपासून बघा आणि नंतर सबमिट करा. अर्जाचा सभासद क्रमांक जो येतो नंतर लास्टला तो सेव्ह करून ठेवा, जतन करून ठेवा.
आता ते लाभार्थ्यांची यादी तपासणे, ते योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. मुख्य पृष्ठावरील लाभार्थी यादी या पर्यायावरती क्लिक करा. आपला जिल्हा आणि गाव निवडा. लाभार्थ्यांच्या यादीत आपले नाव शोधा. योजनेची अंमलबजावणी बघा, इथे योजनेची अंमलबजावणी खालील पद्धतीने केलेली आहे बघा. योजनेचा पहिला टप्पा मार्च 2024मध्ये सुरू होणार आहे. बँकांनी आधार कार्ड क्रमांक आणि कर्ज खात्याची रक्कम असलेल्या याद्या सूचना फलकावर तसेच चावडीवर प्रसिद्ध केल्या जातील. शेतकऱ्यांना त्यांच्या आधार कार्डासोबत युनिक आयडेंटिफिकेशन नंबर घेणे आवश्यक आहे. आप सरकार सेवा केंद्र, आपले सर्व सरकार सेवा केंद्र, लक्षात घ्या, आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन आधार क्रमांक आणि कर्जाची रक्कम सत्यापित करावी लागेल तुम्हाला. पडताळणीनंतर मंजूर केलेली कर्जमाफीची रक्कम थेट कर्ज खात्यात जमा केली जाईल तुमच्या. विवाद निवारण म्हणजे काय प्रॉब्लेम आहे तो बघायचे. कर्जाची रक्कम किंवा आधार क्रमांक याबाबत काही विवाद असल्यास शेतकरी आपली तक्रार जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीमध्ये मांडू शकतात. काही असेल ते तक्रार तुमची. समिती प्रत्येक प्रकरणाचा स्वतंत्रपणे विचार करेल. समितीचा निर्णय अंतिम असेल आणि त्यानुसार पुढील कार्यवाही केली जाईल. या योजनेचे महत्त्व काय बघा, खालील प्रकारे शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाचं आहे. या योजना का राबवल्या जाते बघा. आर्थिक दिलासा, या योजनेमुळे शेतकऱ्यांना या कर्जाच्या बोजातून मुक्तता मिळेल, त्यामुळे आर्थिक स्थिरता त्यांना प्राप्त होईल. शेतीला प्रोत्साहन मिळेल. हे का केलं आहे? शेतीला जे प्रोत्साहन भेटावं. कर्जमुक्ती झाल्याने शेतकरी पुन्हा नव्या नव्याने जोमाने शेती करतील आणि उत्पन्न वाढीवर लक्ष केंद्रित करू शकतील. आत्महत्या रोखण्याचा मदत, कर्जबाजारीमुळे होणाऱ्या शेतकरी आत्महत्या रोखण्यास ही मदत होईल. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. शेतकऱ्यांना आर्थिक स्थितीत सुधारणा झाल्याने ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था बळकट होईल. सामाजिक सुरक्षितता, या योजनेमुळे शेतकरी कुटुंबांना सामाजिक सुरक्षितता मिळेल आणि त्यांचे जीवनमान, राहणीमान सुधरेल. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना 2024 ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ही जी राज्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. या योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल. ही होती कर्जमाफीची बातमी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. तर अशा नवीन माहिती मिळवण्यासाठी, नवीन बातम्या ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा अशा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.